नकटीच्या लग्नाला अशी एक म्हण आहे. दरवेळी काहीतरी नवीन कारण समोर येतं आणि काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचा बोऱ्या वाजतो. राधानगरी तालुक्यातील लिंगाचीवाडी इथल्या काळम्मावाडी पाईपलाईन योजनेच्या इलेक्ट्रिक लाईनमध्ये आज एक पक्षी अडकला. त्यामुळं ट्रीप होऊन विद्युत पुरवठा बंद पडला. परिणामी Kolhapur शहराचा पाणी पुरवठा ठप्प झाला. दुपारनंतर महावितरणकडून काम सुरू झालं आणि सायंकाळनंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल असं महापालिकेचे जलाभियंता रमेश मस्कर यांनी सांगितलं. मात्र या सर्व प्रकारात आज दिवसभर निम्म्यापेक्षा अधिक Kolhapur शहराचा पाणी पुरवठा ठप्प झाला. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेला अनेक अडचणी भेडसावत असल्याचं दिसून आलंय. Kolhapur शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी मोठा गाजावाजा करून काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना मंजूर झाली. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री या योजनेचं पाणी पुईखडी इथल्या जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचलं. पण प्रत्यक्षात शहराला नियमित मुबलक पाणी पुरवठा करणारी योजना म्हणून गाजावाजा झालेल्या थेट पाईपलाईन योजनेला अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. आज सकाळी राधानगरी तालुक्यातील लिंगाचीवाडी परिसरात एका इलेक्ट्रिक लाईनमध्ये पक्षी अडकला. त्यामुळं शॉर्ट सर्किट होऊन तिथला विद्युत पुरवठा बंद झाला. परिणामी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं पाणी Kolhapur शहराला मिळू शकलं नाही. आज सकाळपासूनच निम्म्या Kolhapur आत पाणी आलं नाही. त्यानंतर Kolhapur महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग आणि महावितरण कंपनीनं धाव घेतली. त्यांनी इलेक्ट्रिक लाईनमध्ये अडकलेला मृत पक्षी बाजूला काढून वीज पुरवठा सुरू केला. पण पुन्हा दुपारच्या सुमाराला व्होल्टेज कमी झाल्यानं तांत्रिक बिघाड निर्माण झाला. त्यामुळं आज दुपारनंतरही Kolhapur शहराला पाणी पुरवठा होऊ शकला नाही. सायंकाळपर्यंत काम पूर्ण होऊन Kolhapur शहराला थेट पाईपलाईनचं पाणी उपलब्ध होईल असं जल अभियंता रमेश मस्कर यांनी सांगितलं. दरम्यान Kolhapur शहरातील ए, बी आणि ई वॉर्ड तसंच संलग्नित उपनगर आणि ग्रामीण भागाला आज टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाईल असंही मस्कर यांनी सांगितलं. वारंवार येणाऱ्या अडथळ्यांमुळं काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना म्हणजे पांढरा हत्ती झालाय असंच म्हणावं लागेल.